नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत, लोटांगण घालता मोक्ष लोळे पाया. ही उक्ती आपण बऱ्याच वेळेला ऐकली असेल, परंतु भाविक ह्याचा अर्थ समजून घेत नाहीत. इथं असं सांगायचं आहे, कोटी ब्रह्म हत्याचं जर झाले असतील तर दंडवत घातला तर कोटी ब्रह्म हत्याचं पातक नाहीसं होतं आणि देवाचं दर्शन करताना लोटांगण घालं तर मोक्ष आपल्या पायाजवळ लोळतो. किती साधं आहे. लोक डोळे बंद करून दर्शन घेतात, मंदिरामध्ये गप्पा टप्पा करतात, फोटो काढण्याची घाई, मोबाईलवर बोलण्याची घाई आणि देवाच्या दारात गेल्यानंतर काहीच पदरात न पाडून घेतात, पुन्हा निघून येतात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात स्पष्टपणे सांगितले की मोक्ष मिळण्यासाठी पिठापूर हे अत्यंत पवित्र स्थान आहे. ज्यांना मोक्ष हवा आहे त्यांनी पिठापूरला यावं, साधना करावी. जास्त दिवस राहणं नसेल तर परमेश्वराला प्रार्थना करून श्रीपाद वल्लभांना आम्हाला मोक्ष मिळू दे ही विनंती करून, प्रार्थना करून आपण आपल्या जीवनात वागण्याचा जर बदल केला तर भविष्यात त्याला मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण तिथं आल्यानंतर मोक्ष मिळतो हे सत्य आहे. अनेकांनी मोक्ष मिळवून घेतलेला आहे. श्रीपाद चरित्रामृत ग्रंथात या मोक्ष मिळण्याबाबत फार वेळा सांगितलेलं आहे, पण मी सांगतो त्याप्रमाणे अनेकांनी बोटं फिरवल्यामुळे त्यांच्या लक्षात हे आलं नसेल की पिठापूर हे मोक्ष मिळण्यासाठी पवित्र असं स्थान आहे. भाविक येतात, धावपळ, पळापळ आणि आपले नित्यकर्म करण्याऐवजी नको ते कर्म करतात आणि निघून जातात. सांगायचं तात्पर्य असं की श्रीपाद श्री वल्लभांनी बोलवल्याशिवाय पिठापूरला येणं शक्य नाही. त्यांच्या परवानगीनंच आपण कोरोपर आणि पिठापूरला जातो आणि गेल्यानंतर मोक्ष मिळणं कसा याचा कोणताही प्रयत्न न करता, त्याची माहिती न घेता आपण पुन्हा परत परत आपल्या गावी येतो. किती मोठं दुर्दैव असेल. परमेश्वराला सुद्धा वाटत असेल की आपण ह्याला बोलवलं आणि हा आला, काय केलं, एक अभिषेक केला, डोळे बंद करून दर्शन घेतलं, अमुक तमुक खरेदी केली आणि जाण्याची घाई केली. परत संधी मिळेल का नाही सांगता येत नसेल. त्यामुळं ज्या ज्यावेळी तुम्ही पिठापूरला येतात, मोक्ष कसा मिळेल त्याचा विचार करा आणि <clears throat> मोहाचा क्षय झाल्याशिवाय मोक्ष मिळत नाही. मोक्ष म्हणजे मोहाचा क्षय. तिथं आल्यानंतर कोणत्याही मोहात शक्यतो पडू नका.
कारण हवा सगळीकडे आहे. आपण पेट्रोल पंपावर गेल्यानंतरच हवा भरतो किंवा भरली जाते. तसं देव सर्वत्र आहे, देव तुमच्या घरात आहे. परंतु आपल्याला जर कुरवपूरला आणि पिठापूरला बोलवलं असेल तर अवश्य जा, वेळ काढून जा. 3 ते 7 दिवस तिथं राहा. थोडं प्लस मायनस होईल, वेळ जाईल, 1-2 पैसे इकडे तिकडे होतील. पण जर मोहाचा क्षय केला नाही आणि मोक्ष मिळवण्यासाठी आपण प्रारंभ केला नाही तर आपल्यासारखे दुर्दैव आपणच. हळूहळू सगळ्या सोयी होतील. आहे त्या सेवा आणि सुविधा आपण धन्य माना, ॲडजस्ट करा. सगळ्याच गोष्टी मनासारख्या होत नाहीत. मी आणि आम्ही जेव्हा चांगले जे ज्ञानी लोक तिथं जमतात तेव्हा ते सांगतात खरोखर हे पवित्र स्थान आहेत. जे मनापासून जाऊन आलेत त्यांनासुद्धा वाटतं की पुन्हा यावं, पण अनेकांच्या अनेक अडचणी असतात. पण तिथल्या उचापत्या भक्तांच्या पाहिल्यानंतर दुर्दैव की आपण देवाच्या दारात जाऊन ज्या ठिकाणी काही क्षणात तुम्हाला मोक्ष मिळण्याला प्रारंभ होणार आहे आणि काही वर्षानंतर मोक्ष मिळणार आहे, ती संधी लोकं वाया घालवतात. ग्रुपच्या ग्रुप फिरायला जातात, विनंती करूनसुद्धा सत्संगाला येत नाहीत, नुसती पळापळ चाललेली असते. खरं श्रीपाद श्रीवल्लभांना सुद्धा काय वाटत असेल हे त्यांचे तेच जाणो. परंतु काही भाविक माझे जे व्हिडिओ ऐकतात त्यांना मी तळमळीने सांगतो, तुम्ही या, थोडं उशिरा या, गर्दीत येऊ नका, तुमच्या फायद्यासाठी येऊ नका, पण जे ग्रंथामध्ये सांगितले ते आठवून तिथं या आणि श्रीपाद श्रीवल्लभांना शरण जा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा त्यांचा जप आहे. तिथं दंडवत घाला, लोटांगण घाला. जर मंदिरात काही अडचण असेल तर स्वामी समर्थ भवनात मोकळी जागा आहे, तिथं तुम्ही ध्यान करू शकता, लोटांगण घालू शकता, त्यानंतर तुम्ही उपासना करू शकता. दंडवत आणि लोटांगण याचं महत्त्वसुद्धा भरपूर आहे. पहाटेच्या वेळेस गर्दी नसते, त्यावेळी तुम्हाला हा उपक्रम करता येईल. जे जे आपल्याला ठावे ते ते भक्तांना सांगावे याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही विचार करून आपल्याला मोक्ष कसा मिळेल याचा प्रयत्न करा. एकदा प्रयत्न सुरू केल्यानंतर पुढं काहीही अवघड नाही, पण पिठापूरची फेरी वाया घालवू नका एवढी आपणास विनंती करतो. नमस्कार.